नमस्कार, Bulettin thirteen news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर अतिशय महत्त्वाच्या विशेष पावसासंदर्भातल्या बातम्या पाहत आहोत. ओला दुष्काळ जाहीर करा, बळीराजाचा टाहो. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागातील अनेक गावे मुसळधार पावसाने बाधित झाली आहेत. नगरसूलच्या नारंदी नदीला तर अंदरसूलच्या कुळगाव तर तालुक्यातील सर्वच नद्यांना दुथडी भरून पाणी वाहत आहेत. नगरसूल, अंदरसूल, रहाडी, नागडे, बल्लेगाव, रेंडाळा, वाघोळे व इतर अनेक गाव व पंचक्रोशातील गावामध्ये मुसळधार पावसाने पोल्ट्रीचे नुकसान तर घराची पडझड तर व्यावसायिकांचे नुकसान आहेत. पण हातातोंडाशी आलेला मका, बाजरी, सोयाबीन, कांदा रोपे आदी पिकांबरोबर नुकतीच लागवड केलेले परंतु पाण्यात वा गेलेले पी फार मोठे नुकसान झाले आहेत. प्रत्यक्ष शेतीत गावामध्ये सुमारे चार ते पाच फुटाचे दरम्यान पाणी साचले आहे. बळीराजा मात्र आज मितीला फार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर येऊन ठेपला आहे. नव्हे तर तो उद्ध्वस्तच झाला आहे असे म्हटणे वावगे धरणार नाही. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन पंचनामे करण्याचे आदेश द्यावे, जेणेकरून आधीच सुलतानी संकटाला तोंड देत असलेल्या बळीराजाला व अस्मानी संकटाच्या काळात दिलासा देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याची आज खरी अर्थाने गरज निर्माण झाली आहे. सरकारने सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी बळीराजा व नागरिक करीत आहेत. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर अतिवृत्ती वृष्टीग्रस्त नागरिकांना तातडीची मदत कार्य मिळवण्यासाठी मंत्री छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे हे सुद्धा कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांबरोबर पावसाने बाधित झालेल्या गावाला भेट देणार आहेत. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
मी नानासाहेब भीमराज पिंगळे, राहणार बल्लेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. चार ते पाच दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे माझ्या पोल्ट्री फार्मचे खूप मोठे पाच ते सहा लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये साडेसातशे ते आठशे कोंबड्यांची मरतूक झाली. तसेच भिंत, पत्रे व पाईपलाईन, विजेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता समोर दिवाळी आली आहे, दसरा आलेला आहे. ह्याच्यातून मार्ग कसा काढावा हे मला सुचत नाही आहे. तरी सरकारने यावर मला मदत करावी असे मी आपल्याला हात जोडून विनंती करतो.
लक्ष्मण करमंचे, आम्ही रहिवासी अमरधाम इथे कर्मचारी म्हणून काम करीत आहोत. आम्ही पहाटे सुमारास इथं रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे पहाटे तीन वाजेपासून घरात पाणी घुसल्यामुळे आम्हाला बाजूच्या राहायला इथं हॉल बनवला आहे. त्या हॉलमध्ये आम्ही आमचं पूर्ण सामान सगळं संसार आम्ही तिकडे आमच्या बाजूला शिफ्ट केला आहे. पहाटे तीन वाजेपासून काही कपडे नाही अंगावर, काही नाही, तेच कपड्यावर आम्ही ओल्ले विल्ले चिंब असत साईडला बसलेलं आहे. आमचे पोरं बिरं सगळे आमचं धान्य विन्य काय असेल, अन्न खायची वस्तू सगळी काही भिजून गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला बाजूला आमचा संसार मांडावा लागू राहिला. घरात तुम्ही बघू शकता पाणी खूप भरपूर काही पाणी गेलेले आहे घरामध्ये. त्यामुळे अक्षरशः फार थंडी वाजायला लागली, कपडे काही सगळे क- खराब झालेले आहेत. सगळं काही म्हणजे वापरण्यासाठी सुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा वस्तू काही राहिलेली नाही आहे. अक्षरशः शासनाने काहीतरी आमची थोडीशी काळजी घ्यावी.
काय पाणी काढून पण काय अं, पाणी हाताना रात्रभर धो धो पाऊस झाला आणि पाहतो मी इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे. काय पिकविली आहे, सड लागलेली आहे आणि अं, लय नुकसान झालेलं आहे. कसं शेतकऱ्यांना ते करावं आणि कोण धीर देईल सरकारना? सरकारनं याची दखल घ्या घेतली पाहिजे. शेतकऱ्याची खूप वाईट परिस्थिती झालेली आहे. माझं आता समजा पंचवीस तीस वर्ष तर मला प- एवढं पाहिलेला पाऊस अं, झालेला नाही. भयंकर परिस्थिती झाली. कसं शेतकऱ्या उभं याच्यातून सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी केली पाहिजे, नाही तर शेतकरी सावरू शकत नाही. हे रात्रभर दोनदा मी पाणी काढलं पण पाणी डोळे देखत असं झोप येणार रात्रभर. काय करावं अशी उभं राहिलेलं आहे पुढे संकट. तर शेतकऱ्यांना याची दखल घेतली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे.
माझं आंबेडकर शॉपिंग सेंटर इथे राजधानी प्रोव्हिजन व होम मेडिकल म्हणून दुकान आहे. मागच्या पंधरा दिवसाला मी माझं इथे कमीत कमी पावणे दोन लाख रुपयाच्या जवळपास नुकसान झालंय. आजही पन्नास ते साठ हजार रुपयाचं नुकसान झालंय. दरवेळेस हे पाणी दुकानात शिरून फार नुकसान होत आहे आमचं. पुढं पाणी जायला काहीच जागा नाही, त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी ही माझी प्रशासनाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे. पण महापुरुषांच्या पूर्ण यांच्यात सगळं पाणी घुसून जात आहे. पूर्णपणे आंबेडकर शॉपिंग सेंटरला खूप त्रास होत आहे, तरी कृपा करून याची दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती.
मी प्रवीण नथू आयर, रेंडाळे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. रेंडाळे या ठिकाणी आज साडेचार ते पाचच्या दरम्यान भयानक अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे. विजाच्या कडकडाटासह वादळी वारा प्रचंड प्रमाणावर या ठिकाणी वाहत होता. यामध्ये मक्का, कांदा, सोयाबीन व कांदा रोप यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कांद्यामध्ये प्रचंड असे पाणी साचले असून मक्का पूर्णपणे जमीनदोस्त झालेली आहे. सोयाबीनचेही प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून या ठिकाणी होत्याचे नव्हते आणि तोंडी आलेला घास हिरावून घेतल्याचे चित्र दिसत आहे.
त्या चोवीस तासापासून इकडे अंदरसूल भाग आणि येवला तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस चालू आहे. आदरणीय साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे मी आता अंदरसूल भागामध्ये फिरतोय. माझ्याबरोबर सर्व आमची नेते मंडळी पण आहे आणि बरंच नुकसान झालेलं आहे. प्रत्येक बऱ्याच घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. तर आता आम्ही साहेब पण आता नाशिकवरून इकडे येण्यासाठी निघालेले आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून त्यांचे सर्वांचे पंचनामे करून काय जास्तीत जास्त कशी मदत करता येईल तो आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या अडचणी परत येणार नाही याची काळजी घेऊया.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.